yawal येथील चोपडा रस्त्यावर असलेल्या उपविभागीय बांधकाम विभाग कार्यालयात अधिकारी वेळेवर उपस्थित राहत नसल्यामुळे भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांकडून गांधीगिरी करण्यात आली. सोमवारी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांच्या खुर्चीला हार घातला. तसेच कार्यालयात अधिकारी वर्ग हा वेळेवर उपस्थित राहत नसल्याने अधिकारी वर्गाचा त्यांनी निषेध केला. या संदर्भातील माहिती भीम आर्मीकडून सोमवार दिनांक 26 मे रोजी सायंकाळी 5 वाजता देण्यात आली. भीम आर्मी एकता मिशनचे जळगाव जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे हे सोमवारी शहरातील चोपडा रस्त्यावरील सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालयात दुपारी 2 वाजता आले होते. ते खूप वेळपासून तेथे थांबले, मात्र उपअभियंता हे आलेच नाही. तर अनेक दिवसांपासून कार्यकर्ते उपविभागीय अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी कार्यालयात जात होते, मात्र अधिकारी वारंवार अनुपस्थित राहत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर निर्माण झाला. अधिकारी वेळेवर येत नाही म्हणून त्यांच्या खुर्चीलाच ती नेहमी हजर राहते म्हणून तिचा सत्कार करण्याचे त्यांनी ठरवले आणि खुर्चीला त्यांनी हार घालून गांधीगिरी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष सपकाळे यांच्यासह जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकर, आकाश बिराळे, सागर मेघे, विक्की तायडे, विशाल वाघमारे यांची उपस्थिती होती. दरम्यान सोमवारी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्षासह कार्यकर्ते yawal कार्यालयात आल्याची माहिती मिळाली. यापूर्वी त्यांची कार्यालयात भेट घेतली होती, त्यांच्या तक्रारी जाणून घेण्यात आल्या होत्या. दरम्यान आज आपण पावसाळ्यापूर्वी रस्त्याच्या पाहणीकरिता बाहेर होतो म्हणून भेट होऊ शकली नाही, अशी माहिती उपविभागीय अभियंता जे. एस. तडवी यांनी दिली. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
सरकलो ना माझं.
निवेदन नाही, भेटच होत नाही. आता लोक बांधतो बांधतो. फुलं फुलं घ्या ना. या. चालायचं भाऊ. नाही, पदात घुसतानाच व्हिडिओ बनवा, कारण की ते मग
व्हिडिओ तुमचे तुम्ही घ्या ना.
बनवून घ्या.
होय दादू पकडा.
या ठिकाणी भरपूरदा साहेबांना भेटी घेण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो, परंतु या ठिकाणी एकहीदा साहेब आम्हाला भेटले नाही किंवा आमचा एकही फोनाचं साहेबांना उत्तर दिलं नाही. या कारणास्तव आम्ही आज या साहेबांचा आम्ही निषेध करतो, तडवी साहेबांचा. आणि हे खुर्ची नेहमी खाली असते म्हणून या खुर्चीला आम्ही हार घालतोय, कारण की या ठिकाणी yawal तालुक्यामध्ये आम्ही भरपूरदा या ठिकाणी चौकशीची मागणी केलेली आहे, जे जे कामं झाले त्या संदर्भामध्ये, परंतु एकही आमच्या अर्जावर या लोकांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली आतापर्यंत नाहीये. त्याचे रिझन आतापर्यंत आम्हाला समजत नाही. आणि त्यांनी पत्रव्यवहार परत आम्हाला स्मरणपत्र पाठवल्यानंतर यांनी या लोकांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलेले नाही. आणि या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भ्रष्टाचार आम्हाला आढळून येतोय की हे लोक भ्रष्टाचार करतायत का म्हणून यांना या लोकांनी एवढी ताकद आली हे समजायला मार्ग नाही. जर का आम्ही तक्रारी अर्ज करतोय, कुठे काही काम चालू आहे तर आम्हाला माहिती आहे की निकृष्ट दर्जाचं त्या ठिकाणी कामं चालू आहे, परंतु या ठिकाणी हे अधिकारी लोक त्या ठिकाणी जाऊन चौकशी करत नाहीये, कोणत्याही प्रकारच्या या आमच्या तक्रारी अर्जावर कारवाई करत नाही. याचा अर्थ आम्ही काय समजायचा? आणि त्या अनुषंगाने जर का आम्ही साहेबांना भेटायला येतो तर साहेब या ठिकाणी जेव्हाही तडवी साहेब आम्हाला मिळालेले नाहीये. आणि आम्ही फोन केला, फोनही केला तर फोन आता उत्तर देत नाही. त्याकरता आम्ही या साहेबाचा या ठिकाणी निषेध करतोय आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर तडवी साहेबांची निलंबनची मागणी आम्ही या ठिकाणी करण्याकरता उपोषणाला आम्हाला त्यांच्याच दालनासमोर बसणार आहे. कारण की या ठिकाणी लोकशाही आहे, हुकुमशाही या ठिकाणी तडवी साहेबाची चालणार नाहीये. लोकशाहीच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पत्रव्यवहार केला की आमची तक्रारी अर्ज आहे, त्या तक्रारीवर तुम्ही कामं करा, परंतु या व्यक्तीने लोकशाहीचा दुरुपयोग केला, हुकुमशाही या व्यक्तीने केलेली आहे. हुकुमशाही का म्हणतोय मी हुकुमशाही, कारण की आमच्या पत्रावर काम या लोकांनी करायला पाहिजे होतं, परंतु अद्याप या लोकांनी पत्रावर काम केलं नाही. म्हणून यांच्या विरोधामध्ये लवकरात लवकर भीम आर्मी भारत एकता मिशन yawalची टीम या ठिकाणी आम्ही बसणार आहे आणि त्यांच्या दालनामध्ये बसू, किंवा जर का या ठिकाणी आम्हाला वाटलं की इथे नाही बसता येईल तर आम्ही 100% कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊ, याची मागणी घेणार आहे की या व्यक्तीला निलंबित करा, अन्यथा आम्ही कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊन उपोषण करू आणि तेही आमरण उपोषण राहील. त्याला टक्के कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊ याची मागणी घेणार आहे की या व्यक्तीला निलंबित करा, अन्यथा आम्ही कलेक्टर साहेबाच्या दालनामध्ये जाऊन उपोषण करू आणि तेही आमरण उपोषण राहील, त्याला कोणीही तोडू शकत नाही जोपर्यंत हा व्यक्ती निलंबित होत नाही तोपर्यंत. कारण की या ठिकाणी यांनी माहिती पुरवायला पाहिजे, माहिती पुरवली नाहीये, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार चालू आहे आणि तो भ्रष्टाचार भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही काढण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. जय भीम.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल. आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन. साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी. साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर. हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का. इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ. तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में. एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास. एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.